मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलेला आहे. किमान 10 जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलेलं आहे. मान्सूनचा प्रवास थांबणार असून फक्त पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातील काही भागांमध्ये हलका पाऊस कोसळेल. राज्यातल्या बहुतांश भागामध्ये कोरडं हवामान अपेक्षित आहे. रत्नागिरीत आज सकाळीच पावसानं दमदार हजेरी लावली. सध्या पेरणीच्या कामाला सुरुवात झाली, मात्र पावसानं दडी मारल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला होता. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उसंत घेतल्याने कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक देखील हैराण झाले होते. पावसाच्या आगमनामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. नांदेडमध्ये 15 ते 20 दिवसांपासून पावसानं हजेरी लावल्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
महत्वाची बातमी फोन करा म्हणलं, पण असं नका करू. हा.
4 दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्याने शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त आहेत. जोरदार अवकाळी पाऊस पडला असला तरीही मान्सूनचा पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
बोलून आणा आणि बोला.
अहिल्यानगरमध्ये गेल्या 3 ते 4 दिवसांपासून पावसाने उसंत घेतलेली आहे. त्यामुळे खरीप पिकाच्या मशागतीला वेग आलेला आहे. ट्रॅक्टर आणि बैलजोडीच्या साहाय्याने रान तयार केलं जात आहे. तसंच बी बियाणे, खतं, औषधं यांच्या खरेदीची तयारीही शेतकरी करतोय. पुण्याच्या भोरमधील दुर्गम हिंडोशी खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांनी भात पेरणीसाठी लगबग सुरू केलेली आहे. यंदा पावसाने लवकर हजेरी लावल्याने शेतीकामं अडचणीत सापडली. जमिनीमध्ये ओलावा असल्यामुळे ट्रॅक्टर आणि अवताच्या ऐवजी कुदळीने पेरणी करावी लागतीये. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यामध्ये मोरडा शिवारात 50 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला पाझर तलाव फुटलेला आहे. संपूर्ण शेतजमीन आणि पिकं वाहून गेल्याने मोठं नुकसान झालंय. तलावाच्या भरावाचा मलबा शेतामध्ये गेल्याने ऊसाच्या उभ्या पिकामध्ये 5 ते 6 फुटांपर्यंत थर साचलाय. पेरणी तोंडावर असताना शेतातील माती वाहून गेल्याने सगळीकडे दगडगोटे पाहायला मिळत आहेत.
एवढं नुकसान झालंय, आमचं पण पुढे भरपूर नुकसान झालेलं आहे.